काय काय मळवलीपर्यंत वास माशाचा.
गेला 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 माशाचा वास गेला मळवलीपर्यंत गेला.
अक, लगेच आले.
मळवलीत नव्हता आग्या आला, पण अकलूजात आल्यावर त्या येशीत आत शिरलो, तिथनं
मग कुठं आलता? हा
मग वास आला काय
आला. एका नाकाला याचा चिकनचा, एका नाकाला याचा माशाचा, आणि एकीकडं आंब्याचा, मधनं उड्या मारायचा.
माशाचा?
आमरस आमरस शिळा शिळा आमरस.
हा शिळा. ए आम्हाला काय वासबीस आला नव्हता,
मग
मग काय आलता?
वासबीस नव्हता आला. आमच्या आमच्या कामाला आलतो आम्ही, पण घरात आल्यावर आला.
हा माहिती का तुला? हाय का? हा हा
हा तुला वाटतंय का तुझ्या माशावर आली मी?
हा
बघावं लागतंय काय की
तिनं तिनं माझ्यासाठी फक्त बघा तिखट घेऊन आले आणि मेवण्यासाठी म्हणल्यावर किलोवर शेंगा घेऊन आले भुईमुगाच्या.
मग
थांबे. हा
आता बाजरीच्या भाकरी करायला लागले बघा मासा संग खायला.
उठके उठके जरा, तुला उंडगी म्हणती बघ ती सकाळी मला तु- तुझ्या माझ्यापाशी
तुला अशी हाणू काय का? अशी इकडून इकडून अशी मुख्या घालू का हिला?
व्हिडिओ मध्ये म्हणती तुझ्या मावशी वणीच कशी उंडगी हाय म्हणा.
हा अगं माझ्या तुला भाकरी येते नाही का लागली सांगायला?
तुझ्यापेक्षा चांगलं येते ते मला.
होय खाती की तसल्या
केल्या भाकरी त्या दिवशी पाक करपून गेल्या उतारात टाकल्यावर.
कुणी तुमच्याच केलत्या उडग्या
बा
आमच्या कोण नव्हत्या उडग्या.
करून टाकाई
नाही नाही
तयारी.
तुमच्याच होत्या साऱ्या काळ्या आणि भाकरी केल्या होत्या. माझ्या भाकरी बघ कसल्या होत्या, असल्या मोठ्या मोठ्या होत्या
माझ्या माझ्या पुरीला नाव ठेवायची नाही ती काय.
पोरींला.
हा माझ्या पुरीने चांगल्या केलत्या.
आयशा किती जरा तुझ्या पोरींनाच केल्या परत शेवट काळ्यासारख्या भाकरी.
असू दे बाय, आमच्या पुरीला येत नाही त्या.
हा आमच्या केल्या भाकरी बघ की कसल्या झाल्या झालत्या.
आणि तुमच्या पुरीला म्हणजे
मी आणि अर्चनाने केलत्या.
होय केलत्या की परशाची होय माहिती आहे की.
आजच्या आजची माहिती आहे का तुला? हा हा
आमच्यात हाय ओ आरची, आमच्यात एक आरची आहे. आमच्या जावचं नाव आहे अर्चनाबाई.
संपलं नाही का पीठ अजून?
ती काय एवढंच राहिलंय थोडस.
होय
घरचं तिखट घेऊन आल्या बघा, माशाची भाजी झाल्यावर घेऊन आल्या.
मला का माहिती मासं केल्या तिथे.
आता परत मटण आणावं लागते मला ह्या टेस्टसाठी.
हम्म आणि बेतान टाका ना तर वाचाल
परत काय होईल सकाळचं काय होईल का?
काळ काय ती होईल ती काय सांगू शकत नाही. कसं होतंय काय माहिती, टुरू करतंय का पार करतोय.
टेस्ट बघू काय कशी आहे.
अयो डेंजर मध्ये
अय बाबा
डेंजर आहे,
जाशील डायरेक्ट बाथरूम मध्ये.
छान आहे, भारी आहे, मस्त आहे.
चांगला आहे का?
चांगलं
त्यात टाकली की बिगडी मिरची, बुकडी बिगडी.
लागतंय लागतंय आता जाती बाथरूमला.
नाही एवढं नाही, छान आहे, मस्त टेस्ट आहे.
अगं बसती
लसूण लसूण कांद्याची ती चांगली टेस्ट लागायला लागली.
लसूण कांदा तीळ
कांदा कांदा चांगला घातला होता तिनं, करपोस तर कांदा
अजून काय म्हणते ते त्याला ती किसून टाकायचं असतं ती माणूस नाही.
खसखस
अगं ती ह्याच्यात टाकत नाही लाडू दाखवून वास मारत ती, ती फळ असतं ती असलं बघ.
हा मग का ना
नाही ग, चक्री फळ मग
नाही नाही आपलं ती मा पोरांना म्हणते, तू म्हणली नाही पोळ्या एक दिवशी टाकलं होतं, झोपा लागली आम्हाला.
जायफळ.
हा ती पण टाकलं या.
अच्छा जायफळ टाकलं होतं होय.
काय उदाहरण तर देते.
तिला सांगितलं होतं एकदा तसंच मी, त्याच्यामुळे तिनं सांगितलं मला तसं. क्रीम रोल आणलाय मला खायला,
गप तुला नाही आणलं, मला आणलंय.
खोटं बोलायचं नाही.
मला खायला आणलंय.
बया पुंगळ्या आहे काय बाजारातल्या
हा पुंगळ्या येत्या पुंगळ्या खाते का?
कच्च्या खा पुंगळ्या ही लय पटतं आपल्याला.
खा कच्च्या का? मला आवडतं, काल मी घेऊन आले त्यासाठी.
दोडकन कुंबड्या बारकं कट केलेलं दोडकन
लय भारी लागते तसलं.
चांगलं लागतं.
म्हणलं चला मस्त असं बघा चिलापीचा रस्सा केलाय इकडं. बघा इकडं चिलापीचा रस्सा कुठे गेला मासा? हा चिलापीचा रस्सा केलाय इकडं, सुक्क सुक्क केलंय बघा मस्त असं.
अगं तुकडा तुकडा होईल.
आता ज्वारी आपलं सॉरी बाजरीची भाकरी आणि वड रस्सा
आणि वड रस्सा
माशाचा.
ठेवू का मग आता?
होऊ द्या आता आमच्या भाकरी.
हा बघ माझ्यापेक्षा कशी केली बघ तू भाकरी.
बघ लय भारी केली मी तुझ्यापेक्षा.
बघ माझी भारी होती.
भाकरी करते चेमट्यावनी माणसाची चार खान पाच खान
हा भाकरी केली ती ना, अशी घेतली ना अशीच टाकायली, अशी बी नाही.
पालती सवाशीच.
हा म्हणून म्हणलं लय हुशार आहे भाकरी करायला पोरगी. लय मजा केली सकाळी तिनं माझी भाकरी करताना. बघ कशी आले भाकर माझी एकदम भारी भारी.
तू काय आईच्या पोटात शिकून आली काय?
ठेवू का मग आता?
मग माझ्या आईने शिकवले मला ऑनलाईन, ऑनलाईन शिकवलंय, ऑनलाईन जमाना त्यावेळेचा.
हा शिकवलं असेल ऑनलाईन. तो पण चार धपका खाऊन शिकली आजची की.
इकडून एक इकडून एक.
मग काय तर बुक्की घालायची बुक्की. ये देऊ का?
पण डेरेज लई मला पटलाय बाया. मग
घेऊन जा.
आम्हाला पवायला नेलं नाही तू.
तुझं झाला नाही
तू नाहीच असत.
आता पावसाळा लागला आणि काय करावं आता मध्येच मग.
तुमचं बोकड मध्ये झालं किती की.
मग आता बोकड तर करणं जरुरी होतं.
हा मग त्याच्यासाठीच राहू द्या म्हणलं.
राहू द्या म्हणलं, जाऊ द्या
राहू द्या आता पाऊस लागलाय पडायला खूप हा
पुढच्या महिन्यात का पुढच्या उन्हाळ्याला.
पुढच्या महिन्यात उन्हाळ्याला
हा आहे ना,
आमच्या इकडे पाऊस लय झालाय काल.
चिखल चिखल आमच्याकडे बी चिखल चिखल झाला.
आमच्या इकडं पण झालाय थोडा थोडासा झालाय,
अरे पावसाळा चालू आहे का उन्हाळा चालू आहे कळलं नाही.
कळलं नाही.
दोन्ही मिक्सिंग चालू झाली या.
मिक्सिंग चालू आहे दोन्हीच्या दोन्ही. मग चला मी आता भाकरी घेते करून कणा कणा.
ठेवू का मग?
तर चला आता छान मस्त अशा भाकरी केल्या त्या बघा जेवायसाठी. पण भाऊजीनं सगळा राडा घातला बिनकामाचा. हो का इकडं बहिणीला इथं सोडलंय आणि गेले ते निघून. उरक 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 घोड्यावर आल्यावर घोड्यावरच चालले ती. जरा सुद्धा थांबत नाही तुझा नवरा.
जाऊ दे की मग, जाऊ दे जाऊ दे.
कसं आहे काय माहिती असलं. परत म्हणायचं आणखीन मिळून टळा टळा बोलतील, टळा टळा बोलतील. आता परत हिला परत सोडायला जावं लागते का नाही सांगा बरं.
मला सांगितलं यायचं जाताना यायचं नाही अजिबात म्हणून.
यायचं नाही म्हणे, आणखीन यायचं नाही, लय असले हे असले म्हणे. काय म्हणते ती की बोलायचं बोलायचं मोठाड बोलायचं. अहो उगं थांबला असतील इथंच कुठं तर कोपऱ्यात, पण उगं नाटकं करायचं बायको शिवाय सत न येतात आणखीन माघारी कुठं जातात तेव्हा.
तू नको घेऊ येते माघारी चौकात ना. हा कुठं जात नसते ते मला सोडून जाते ते.
मैत्रिणीला भेटायला, मैत्रिणीला भेटायला गेलं असते लय.
ती काय माहिती नाही आपल्याला.
बरं जाऊ द्या आता. भाऊजी तर गेलं रागानं बघा, ते काय आपल्याला माहित नाही कुठे गेलं काय गेलं. आमच्या आम्ही आता जेवण करून घेतो. हो का मस्त अशा बाजरीच्या भाकरी, माशीची भाजी आहे इकडं सगळं केलंय. आता आम्ही जाणार आहे जेवण करणार आहे.
हम्म
हे न हिनं तोंड पाडलं बघा लगेच, नवरा तिकडे गेलाय निघून म्हणून. आता माझी काय चुकी नाही, तुझी चुकी आहे.
तू भांडली मग
तू हे बरं आहे.
आ म्हणजे नवरा माझा तुझ्याकडे वळायचं, तू उलट केलं काय नवरा संग माझ्या?
तू हे बरं हे तर मग तुझा नवरा काय म्हणला मला?
हा
उरक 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 उरक.
आता मला घेते का घरात?
मला चार मला काय चार हात येतं काय? तास एक तास झालं करते, एक तास झालं करते, एक तास झालं.
काय माहिती.
अरे मला काय काय करायचंय माहिती का? तुझा नवरा येतो घोड्यावर आणि जातो घोड्यावर, त्याला मी काय करू? ब्रेकच नाही त्यांच्या घोड्याला.
आता आता नाही बोलल्यावर
त्यांची समजूत काढते मी परत, काढते माझे मी बरोबर.
कशी बरं काढा.
भाऊजीला फोन लावते, बोलवून घेते इकडं. येते ते उगं त्यांना गोड बोलायचं दोन गोष्टी, लगेच हे करते ते.
हम्म.
बरं चला आम्ही घेतो आता जेवायला. तर चला आता आम्ही बसलोय जेवायला बरं का, तिघी जण. ह्यांनी पण हाय तर इकडं बसले ते जेवायला. तर भाऊजीला फोन केला, भाऊजी काय आलं नाही तर त्यांना म्हणलं ये वाटलं या, नाही तर बसा तिकडं तसंच. आता हाय का नाही घास उतर ना नारड्यातनं
उतरा पण खाती तसंच इथं गुत्तूया
लय भारी गुतत असेल हाय का नाही?
मग काय
आमची काय चुकी नाही, भाऊजीची चुकी आहे. भाऊजीला या म्हणलं जेवण करा मस्त जावं, तर नाही नाही उशीर झालाय ना असं तसं. तिथं जाऊन काय करणार आहे ते कुणास ठाऊक, तारखेचं काम कसलं आहे त्यांचं असलं.
नारायण लय काम असतंय माझं तुला माहिती नाही.
व्ही I P नाही होय तुझा नवरा, आहे का नाही?
हम्म.
तर चला आता आमच्या आमचं जेवण करून घेतो. मस्त असं आम्ही केलंय माशाचा बेत छानपैकी.
हम्म.
चला जेवण करून घेतो आता आम्ही.
ते काळं काळं काय असेल? काळं काळं.
तर चला आता बहीण चालली बरं का, आता जेवणात झाली.
हम्म.
आणि हो का इकडं भाऊजी खाली येऊन बसले ते.
मी काय जेवलो नाही, मी काय जेवलो नाही.
तुम्ही लय चुकीचं केलंय, तुम्ही आला नाही इकडं काय वर
मला तास झालं बसवलं मी इथं, पण तास झालं माझा असा घाम निघाला असा बसून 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 बसून.
काय तर होय घाम निघलाय. तुम्हाला या म्हणलं तर तुम्हाला लय अंगात मस्ती हो तुमच्या, दुसरं काही नाही, तुमच्या अंगात मस्ती आहे.
होय, माझ्यात आहे.
हा तुमच्याच अंगात मस्ती आहे, कळलं का?
बर,
इथं बहीण माझी एवढं एवढं तोंड करून तिला जेवण जाईना, नरड्यात घास अटकला तिच्या.
मी चालली होती मग काय इथं कुठं इथं अडकला वाटतंय,
कुठं नेमकं कुठं अडकला ते बघ पहिलं.
इथं पण दाबला असा खाली म्या.
हा आ
तरी पण खाल्लंच ना.
मग खाल्लं काय तुमची वाट बघत होती का मी?
एखादी म्हणली असती तर आपला नवरा जेवला नाही, आपण पण जावं.
नवऱ्याला लय राहू द्या.
नवरा नवऱ्याला काय सारखं हेच होतं या.
तुम्ही ना त्या बायांच्या वरच आहे, बाया तर एवढं नखर करत नाही तर तेवढं नखर तुम्ही करताय, कळलं का?
बायच्या हातात किती नखरा
छत्तीस.
छत्तीस तुमच्यात बहात्तर आहे तर बहात्तर आहे तर बहात्तर.
माझ्याकडे डबल आहे, डबल आहे माझ्याकडे.
हो हाय तर हाय तर. ही ही भाऊजींनी लय चुकीचं केलं, ही काय आपल्याला पटलेलं नाही काय तायडे.
नाही, मी जेवत नसतो त्यामुळे नाही
हम्म.
आता लेकरांमुळे तुला सोडायला लागली काय?
म्हणजे नाही. हम्म, नाहीतर ठेवून घे, काय अडचण नाही मला.
हा ती माझ्या मी बघते काय करायचं ते. तुम्ही
मला काय अडचण नाही,
जाते
तसलं बोलूच नका, तुम्ही तसलं बोलूच नका, तुम्ही माझ्या मनातनच उतरलाव.
मला काय अडचण नाही. खाली आता उतरून आलो खाली मी,
होय मला हसवू नका काय, आता मी लय सिरियस आहे, तसलं काय आपल्याला सांगायचं नाही.
पायऱ्या पायऱ्या उतरून आलो मी खाली.
जा मी नाही बोलत आता आजच्यापासून. भाऊजी तर माझं अं, बनलंय चांगलं, आता छत्तीसचाच आकडा बनलाय चांगला.
चालतं चालतं, भांडणच तो पान भांडण करणार नाही.
हा हा भांडण तो करणार मी, करणार, हा करणार.
<laughs> तो पान भांडण. हा मग म्हणजे तो पान भांडण.
आता बघा ताडी चालली आता, ही भाऊजीने काय बरोबर केलेलं नाही.
मायडी मायडी.
हा
हां, नाही, माझं योग्य असतंय सगळं करेक्ट.
हम्म हा माझा बी नवरा तसलं आणि ही भाऊजी बी तसलंच, एका माळाचं म्हणे तर दोघंच्या दोघं.
हां हां,
हे आपल्याला काय पटलं नाही असलं बाबा.
आता जा, आता जातो बस, आता मला काय जास्त बोलायचं नाही.
हा हा जाओ निघा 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 निघा.
ए बायको तिथे नाही.
तर हे यांचं चाललंय इकडं काहीतरी.
हां, इकडं फोटो दाखवून
ए बरं
माहितीच आहे.
बायको, चल
चल चला सावकाश जावा.
जाते जाते, तिला सांगितलं जरा.
स्पीड ब्रेकर असल्यावर धरून बस,
हा लांब बस
मी नसते धरणार आता.
अरे नाहीतर रागा वैतागा ना हे करतेला काय तर तिसरंच कुठं.
तिकडं. नाही नाही, माणसं ह्या पट्टीच्या मागं बस.
नाही, इथं इथं दाबून धरते इथं गाडीला.
इथं पट्टीच्या पलीकडे बस, ह्या पट्टीच्या पलीकडे मागं.
हा, माझी पट्टी आहे इथं बसती.
हा लांब बस तिकडं,
हम्म.
लय आई बेकार.
माझ्या माझ्या नाही तर मी माझ्या डोक्यात एकदा गेलं गेलं खटका बस.
बर चला आता. हा जाऊ द्या, डोक्यात जाते.
करा चालू गाडी.
करा की चालू गाडी.
तुझ्या आवाजानं झाली.
हा बघा भीती गाडी पण.
लांब बस सगळं.
बसती, लांबच बसली या.
हो का अंतर
लांब बस. मी असं टाकी बसून मी असं
लय नखरे करू नका, बसा गपचूप खाली.
बसा किती खाली.
हा धर ग, नाही का तो कसं करते ते मुदाम केल्यावर.
नाही तर मी इकडून पाय सोडून बसणार ते हात लावते बाई.
हे अवघड आहे बाबा.
भांडण
जावा की गपचूप.
गाडी.
नीट जाता का कसं करता?
बरं चला
सावकाश जावा.
तर चला जातो आता आम्ही.
जातो जातो.
हा Tata tata Bye bye.
Tata bye bye.
बहिणीला फोन कर म्हणा की म्हणतो.
हा मला फोन कर ग, काय बोलला बिलला तर मला फोन लाव, मी बघते यांच्याकडे परत.
बर चालतंय, आता बसतो लांब सोडून, लांब सोडून बसतो आता पुढे
हा जावा सावकाश. हाय का तो?
उड्याच मारते.
टाकी उचलतो.
चला बाय बाय.
Bye bye.
चला.
हा गेले बघा. चला आपण पण जाऊ आता. ह्यांची काय अशी चेष्टा मस्करी चालू राहणार आहे, पण भाऊजींनी लई चुकीचं केलं. भाऊजींनी असं करायला नको होतं बरं का. आता नेक्स्ट टाइम नंतर बघते ह्यांच्याकडे, आता नाही काय बोलत ह्यांना, परत बघते आता. चला बाय.